नगरपालिका निवडणुकांचे पडघम वाजल्यानंतर आता आरक्षणाच्या सोडती जाहीर झाल्यात. बदलापूर नगर परिषदेचं थेट नगराध्यक्षपद हे ओबीसी महिलेसाठी आरक्षित झालंय. त्यातच नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा थेट जनतेतून निवडला जाणार आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक अत्यंत रंगतदार होणार आहे. बदलापुरातील शिवसेना आणि भाजप यांच्यातील वाद सगळ्यांनीच पाहिलाय. आमदार किसन कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यातील संघर्ष अत्यंत टोकाला गेलेला पाहायला मिळाला. लोकसभा, विधानसभा या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये अनेक वेळा घमासान झालेलं पाहायला मिळालं. त्यानंतर नगरपालिका निवडणुकीत युतीची बोलणी न करता आमच्याच पक्षाचा थेट नगराध्यक्ष होईल असं नेत्यांकडून बोललं जात आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी अनेक वेळा भाषणात शिवसेनेचाच नगराध्यक्ष होईल अशी जाहीर वक्तव्य केलेत. याच पार्श्वभूमीवर भाजप आमदार किसन कथोरे यांनी मोर्चे बांधणी करत राष्ट्रवादीचे कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले नेते आशिष दामले यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान पालिका निवडणुकीत युतीची चर्चा होऊन राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये बदलापुरात नगरपालिका निवडणुकांसाठी युती झाली आहे अशी घोषणा आमदार किसन कथोरे यांनी केली आहे. पहिल्याच टप्प्यात राष्ट्रवादीसोबत झालेली युती ही शिवसेनेची डोकेदुखी वाढवणार आहे, कारण वामन म्हात्रे यांना युतीतून बाहेर राहून निवडणुकीला सामोरे जाणं कठीण होणार आहे. त्यातच त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचं देखील आव्हान असणार आहे. त्यामुळे बदलापुरातील राष्ट्रवादी भाजप युती ही आमदार किसन कथोरे यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार असून थेट नगराध्यक्ष पदावर दावा ठोकणाऱ्या वामन म्हात्रे यांना किंबहुना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बदलापूर शहरातील राष्ट्रवादी आणि भाजपची युती ही आव्हानात्मक ठरू शकते. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.